शेतकरी मित्रांनो, magel tyala solar योजनेमध्ये आपण व्हिडिओ टाकला होता एक 4-5 दिवसापूर्वी. मी सांगितलं होतं की योजनेमध्ये जवळपास वेंडर लिस्टमध्ये एक 40+ कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. बऱ्याचशा जणांनी कमेंट केल्या होत्या की कंपन्या काय ॲड झाल्या नाही. मित्र, आम्हाला पूर्णपणे माहिती असते नेमकं बॅकएंडला काय होणार आहे आणि किती कंपन्या ॲड होणार आहेत, या गोष्टीबद्दल जवळपास माहिती असतेच, म्हणजे एक 90% तरी माहिती असते. त्यामुळेच मी व्हिडिओ टाकत असतो, अन्यथा मी कुठल्याही यूट्यूबरसारखे मध्ये मध्ये व्हिडिओ कधीच टाकत नाही. तर बघू शकता, 2 दिवसापासून जे आहेत ते कंपन्या ह्या ॲड होणं चालू झालेल्या आहेत. मध्ये शक्ती कंपनी ॲड झाली, त्याच्यानंतर इकोझन झाली, ॲस्ट्रोलियन झाली, आज लुबी वगैरे झाल्यात, अक्षया झाले. आणखीन सुद्धा याच्यामध्ये आणखीन ब्रँडेड ब्रँडेड कंपन्या सुद्धा याच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. मित्र, 31 तारखेपर्यंत जे आहे तर याच्यामध्ये भरपूर साऱ्या कंपन्या ॲड होणार आहेत. तुम्ही ज्यांना ज्यांना कंपनी निवडायचे ऑप्शन आलेले आहेत त्यांनी त्यांनी कंपनी निवडून घ्या आणि मला कंपन्याच्या माहितीविषयी असोत किंवा इतर सोलार योजनेच्या माहितीविषयी असोत, तुम्ही मला यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा महायोजना दूत चॅनलला, किंवा जर इंस्टाग्राम किंवा फेसबुकला बघत असाल तर तिथे फॉलो करून ठेवा. तुम्हाला जेणेकरून सोलार योजनेविषयी आपल्याकडून निश्चितच योग्य ती माहिती मिळत राहणार आहे. टेक्निकल असो किंवा योजनेविषयी माहिती असो, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळत राहणार आहे. त्यामुळे मला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.